आपण एका गरीब शेतकऱ्याच्या शेतात आलेलो आहोत. त्या शेतकऱ्याला चार मुलं आहेत, एक मुलगी आहे, एक मुलगा घरी अपंग आहे. अशा शेतकऱ्यानं काय करायचं? त्या चार लेकराचं शिक्षण कसं करायचं? त्यातली एक मुलगी लग्नाला आली, ते लग्न कसं करायचं? लेकरांना शिकून मोठं नोकरीला कधी करायचं? आणि त्या शेतकऱ्याचाही सुद्धा थोडसा अपंगत्वाचा भाग असल्यामुळं त्यांनाही बी काम त्याला करता येत नाही. मग अशा कोरडवाहू शेतकऱ्यानं करायचं काय? त्या शेतकऱ्याची ही सुडी आहे आणि ही सुडी तुम्हाला वाटत असेल की थोडीशी आहे, ही सुडी आहे 3 एकरातली. 3 एकर त्या शेतकऱ्याला जमीन आहे. आता या तुम्ही सांगा की या सुडीला थ्रेशर वावरात आणायला पुरतंय का? या सुडीला पोते किती होतात तुम्ही कमेंट करून सांगा. या सुडीला पोते जे झाले, जे सोयाबीन झालं ते घरी न्यायला ट्रॅक्टर बोलावं लागतंय. ते ट्रॅक्टर 800 ते 900 रुपये हमाली घेतं आहे, म्हणजे त्याला ट्रीप ऑप्शन म्हणतो, ती घेतं आहे. मग याच्यातून त्याला किती उरतात तुम्ही सांगा. ही सोयाबीन त्याला 3 एकरातली सोयाबीन सोंगायला ज्यावेळेस दिली त्यावेळेस ती 4,500 रुपये एकरनं दिली. 3 एकरचे पैसे 13,500 रुपये झाले. 13,500 रुपये याचे ते द्यायचे. पोत्याचे जे होतील लय लय केलं तर अंदाजे माध्यामध्ये 3 पोते किंवा 2.5 पोते होतील. आता 3 पोत्याचा हिशोब जर काढला तर 250 रुपये 300 रुपये पोता असेल, ते याच्यातून वजा करा, ते वजा करा, घरी न्यायची ट्रीप वजा करा, काढायचे वजा करा आणि त्यांना ते 4 लेकराचं शिक्षण कसं करायचं, एका मुलीचं लग्न, लग्न आलेल्या मुलीचं लग्न कसं करायचं आणि त्याचा स्वतःचा जो पोटोबा आहे ह्यो पोटोबा ह्यो त्या शेतकऱ्यांना कसा करायचा, काय करायचं तुम्हीच सांगा. असे शेतकरी फाशी घेणार नाही तर काय करतील? बरं, फाशी जरी घेतली तर शेतकऱ्याला ते शासन काहीही देत नाही. मेला मरू द्या, कारण ते आईस आरामामध्ये चांगल्या खुर्चीमध्ये बसलेले असतात. अरे शेतकऱ्याची व्यथा तुम्हाला कधी कळणार नाही. तुम्ही फक्त शासनाच्या खुर्चीवर बसा आणि आनंद टप्पू फक्त हॉटेलमध्ये चांगलं जेवा. एक मागं एक कोणतरी म्हणतोय, म्हणला होता, अरे लय भारी दिसतंय, हा हे डोंगर लय भारी दिसतंय, इथं ये या शेतकऱ्याचं काम करू लाग, काय भारी दिसतंय ते बघ. कुठलचा घाम कुठं येतो ते तुम्हाला कळतंय.
काय करायचं तुम्ही या शेतकऱ्यांना ते तुम्ही सांगा, कमेंट करा. याला किती पोते होतील, काय कधी शासन देणार आहे का? अरे 3 एकराला या शासनानं 10,000 रुपये हेक्टरी दिलेत आणि ते पण सुद्धा दीपावलीच्या अगोदर दुसरा हप्ता टाकतो म्हणले. त्या शेतकऱ्यांना त्या मुलीची फी त्या माणसाला देऊन टाकली, शिक्षकाला देऊन टाकली आणि दुसऱ्या हप्त्याची वाट पाहत राहिला तो शेतकरी, वाट पाहत राहिला, वाट पाहत राहिला. दिवाळी निघून गेली, भाऊबीज निघून गेली, काय करत त्यांना? अरे त्या शेतकऱ्याला असे गोळे खायला भेटले नाही, जे लाडू म्हणतात ते खायला भेटले नाही, गुलाबजांबू म्हणतात ते खायला भेटले नाही, हॉटेलचा चिवडा खायला भेटला नाही. त्या शेतकऱ्यांना दिवाळी साजरी करायची कशी? मित्र हो, जगाचा मालक जो आहे तो शेतकरी झालेला आहे. फक्त शेतकऱ्यांना काम करून पुढं व्हायचं, त्याच्या पाठीमागून पुराण टोचायचं, इतकंच पुरता मालक आहे. आणि मालक आता म्हणायचा टाईम आलेला आहे तो शेतकऱ्याला भाऊ, शेतकऱ्याला मालक म्हणायचा टाईम आलेला आहे आणि या आपल्या शासनाला मालक म्हणायचा टाईम आलेला आहे. सॉरी, शासनाला मालक म्हणायचा आहे आणि शेतकरी भिकार तोड झालेला आहे. अशा भिकार तोड शेतकऱ्यानं स्वतःचा पोट भरायचा का जगाचा पोशिंदा म्हणून जग जगवायचंय हे तुम्ही सांगा. काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. अरे शेतकऱ्याच्या व्यथा लय आहेत, पण कोण जाणते, कोण जाणते? काय काय ठिकाणी शेतकऱ्याचा पंचनामा झाला, त्याला अजून पैसे नाहीत. शेतकऱ्याचा पंचनामा झाला, त्याचा आज बंद वावर वाहून गेलेत, बंद शेती वाहून गेली, तुरी जळून गेल्या आणि पंचनामा करून जे बादशे जे आले बादशे आणि पुन्हा वापस गेले, आले जसेच गेले. शेतकरी मात्र दीपावलीचा उपाशी मेला. हो, तुम्हाला काय सांगा, दयामाया येऊ द्या शासनाला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत शेअर करा. शेतकऱ्याची दया शासनाला येऊ द्या. अरे तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, व्हिडिओ नवीन पाहत असाल, नवीन व्हिडिओ असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही शेतकरी आहात ना, तुमची आणि आमची व्यथा सारखीच आहे, इतर शेतकऱ्याची व्यथा सारखीच आहे. या व्हिडिओहून तुम्ही लक्षात घ्या, त्यांचं पोट 12 महिने कसं भरायचं. अरे आताच्या सारखा जर समजा पुढच्या वर्षी जर असा जर टाईम आला तर त्यांना पोट कसं भरायचं, मुलांचं शिक्षण कसं करायचं, खूप कठीण समस्या आहे. या सगळ्या गोष्टीच्या धारा या शेतकऱ्याला लागतात आणि मोठे लोक जिथे चॉकलेट दाखवतात.
चॉकलेट दाखवतात, दिपावलीचे अमके पैसे, 45,000 रुपये, 50,000 रुपये. फक्त मीडियावर बातम्या, मोबाईलवर बातम्या फक्त चालू होत्या. फक्त शेतकऱ्याला फक्त कानानं ऐकून खुश करायच्या, कानानं ऐकून खुश करायच्या आणि पोटानं मात्र तडपडून तडपडून त्याला मरायचं. आणि शेतकऱ्याच्या पाठीमागं डोकं ओझं झालं तर एक दिवस जायचं आणि झाडावर फाशी घेऊन लटकायचं. हा टाईम या शेतकऱ्यावर या शासनानं आणलेला आहे. असं दलिंद्र शासन शेतकऱ्याच्या पाठीमागं उभं राहिलं काही कामाचं नाही, काही कामाचं नाही. मित्र हो, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, काय म्हणणं आहे ते कमेंट करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद मित्र हो, धन्यवाद.